माझे सासू सासरे अंध आहेत, त्यांना दृष्टी द्यावी. माणसांची व्यापकता त्यांच्या कामातून, विचारातूनच कळत जाते. माणसाचं श्रेष्ठत्व बरं निर्णयातूनच कळत जात असते. माणसं श्रेष्ठ कशी. या सावित्रीची कथा हजारो वर्ष लोक का सांगतात? त्याचं कारण पतीवरती तिची श्रद्धा, सासू सासऱ्यांवरती तिचं प्रेम, गरिबीत असताना सुद्धा तिनं दिलेली पतीला साथ, या सगळ्या गोष्टी तिला श्रेष्ठ बनवतात. आणि म्हणून योगी अरविंदासारख्यांनी सावित्रीवरती स्वतंत्र ग्रंथ लिहिला आहे. विठाल. तुमच्यापैकी कोणी वाचक आवडीचे असतील त्यांना ही सूचित करून जातो, कुणाला तो ग्रंथ मिळाला आणि कधी वाचता आला तर फार चांगली गोष्ट आहे. योगी अरविंद एक फार श्रेष्ठ सत्पुरुष होऊन गेले, पॉंडिचेरीचे योगी अरविंद. शिवाजीराव भोसले सर ज्यांची आठवण नेहमी त्यांच्या व्याख्यानातून सांगायचे. तर सावित्रीनं तीन वरदान तिला मिळाले. पहिलं वरदान मागितलं, माझ्या सासू सासऱ्याला दृष्टी आली. दुसरं वरदान मागितलं, मला पुत्र व्हावा. आणि तिसरं वरदान मागितलं, आमचं गेलेलं राज्य परत मिळावं. यमराज धावपळीमध्ये हो म्हणून गेला, हो म्हणून गेला ना अडकला ना.